शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कापूस पिकात चौथी फवारणी कोणती करायची याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि यामध्ये मी तुम्हाला जेवढे पण औषध या ठिकाणी सांगणार आहे हे सर्व नवीन असे कीटकनाशक आहेत. तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर नक्की बघा. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकातील चौथी फवारणी करत असताना आपल्याला कापूस पिकात रसशोषक किडींवर नियंत्रण झाले पाहिजे यासाठी आपण ही फवारणी घेणार आहोत. सोबतच पातेगळ होऊ नये यासाठी आपण ही फवारणी घेणार आहोत. तसेच पात्याचे रूपांतर हे जास्तीत जास्त बोंडांमध्ये होण्यासाठी आणि जे काही बुरशीजन्य रोग आपल्या कापूस पिकात येतात याच्या नियंत्रणासाठी आपण ही फवारणी या ठिकाणी घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकात रसशोषक कीड जसे की थ्रिप्स असेल, मावा असेल, पांढरी माशी असेल किंवा लाल कोळी असेल इत्यादी किडींच्या नियंत्रणासाठी आणि जी काही बोंडअळी आपल्या कापूस पिकात येते याच्या नियंत्रणासाठी आपल्याला अदामा कंपनीचे ट्रासिड या कीटकनाशकाचा वापर चौथ्या फवारणीमध्ये करायचा आहे. ट्रासिडमध्ये दोन घटक येतात ज्यामुळे आपल्या पिकातील रसशोषक कीड व बोंडअळी नियंत्रण व्हायला त्या ठिकाणी आपल्याला मदत होणार आहे. यामध्ये डायनॉटफिरॉन हा घटक आपल्या हा घटक येतो. हा घटक आपल्या कापूस पिकातील रसशोषक किडींवर नियंत्रण करण्याचे काम करतो. तर स्पिनोटोरम हा घटक आपल्या कापूस पिकातील अळी नियंत्रणाचे काम या ठिकाणी करतो. त्यामुळे तुम्हाला अळीसाठी वेगळी कीटकनाशक वापरायचे काम नाही, हे अदामाचे ट्रासिड तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. मित्रांनो, याचे प्रमाण जर आपण पाहिले तर याचे प्रमाण आपल्याला तीस मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, पात्यांची गळ होऊ नये तसेच जास्तीत जास्त पाते आपल्या कापूस पिकाला लागली पाहिजे यासाठी आपल्याला प्लॅनोपिक्स या औषधाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. प्लॅनोपिक्समुळे आपल्या कापूस पिकात जास्तीत जास्त पाते लागायला त्या ठिकाणी मदत होईल आणि यासोबत पातेगळ होऊ नये यासाठी आपल्याला बोरॉन वीस टक्केचा वापर या ठिकाणी करायचा आहे. बोरॉनमुळे आपल्या कापूस पिकात पातेगळ होणार नाही आणि प्लॅनोफिक्समुळे जास्तीत जास्त पाते लागायला त्या ठिकाणी मदत होईल. मित्रांनो, प्लॅनोफिक्स प्लॅनोफिक्स वापरत असताना आपल्याला चार मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे आणि बोरांचा वापर करत असताना आपल्याला पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति पंप याचा वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या कापूस पिकात बोंडांची साईज होण्यासाठी आणि बोंडे भरण्यासाठी आपलं तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा तुम्ही वापर करू शकता जर तुमच्या कापूस पिकात तीस ते पस्तीस बोंडे लागलेली असेल तर. आणि ढगाळ वातावरण आहे यामुळे आपल्या कापूस पिकात बुरशीचा प्रादुर्भाव येण्याची शक्यता आहे, यासाठी आपल्याला नेटिओ या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. याचा वापर करत असताना आपल्याला दहा ग्रॅम प्रतिपंप याचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे.
किंवा तुम्ही इतर कोणत्याही बुरशीनाशकाचा वापर करू शकता, जसे की साप असेल, टिल्ट असेल, अवतार असेल, रोक असेल, यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. तेच मित्रांनो, आपल्या कापूस पिकात जास्तीत जास्त फुलधारणा झाली पाहिजे यासाठी आपल्याला सिजेंटाचे इसाबियन हे टॉनिक या ठिकाणी घ्यायचे आहे. इसाबियन घेत असताना आपल्याला चाळीस मिली प्रति पंप याचा वापर आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये या ठिकाणी करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने चौथी फवारणी जर केली तर, तर तुमच्या उत्पादनात त्या ठिकाणी वाढ होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असंच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.